हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनिका. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखी एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे हा हुरडा पार्टीचा आहे. आम्ही माझ्या बहिणीच्या शेतामध्ये हुरडा पार्टी करण्यासाठी गेलो होतो. तर हा व्लॉग 2 फेब्रुवारीचा आहे, तो उशिरा येतो आहे तुमच्यापर्यंत. तर घरातल्या सगळ्यांचं आवरता आवरता 10:30-11 वाजले होते आणि मी आदल्या दिवशीच म्हणजे शनिवारीच मी माझ्या माहेरी धाराशिवला आले होते, म्हणजे जेणेकरून सकाळी पटकन आवरून तिथल्या तिथून निघता येते यासाठी. आणि आम्ही सकाळी 10:30-11 वाजता निघालो. तिथे पोहोचेपर्यंत आम्हाला 12 वाजले. तर हा भूमचा रस्ता आहे. भूमला जाताना भूमच्या जवळ आल्यानंतर एक घाट लागतो आणि त्या घाटातून इतकं सुंदर असं निसर्गरम्य दृश्य दिसतं, पण पावसाळ्यामध्ये ते बघण्यासारखं असतं, कारण की आता उन्हाळा चालू झालेला आहे, त्याच्यामुळे ते झाडं वगैरे डोंगरावरचे सगळे वाळून गेले होते. तर आणि हुरडा खाण्यात हुरडा शेतात जाऊन खाण्यामध्ये जी मजा आहे ती घरी येत नाही. तर शेतामध्ये त्याची चवच वेगळी लागते. आणि आम्ही सगळे तिच्या घरी पोहोचलो होतो. ती बऱ्याच वेळपासून आमची वाट बघत होती आणि त्यांचं सगळं तयारी आणि आवरून झालेलं होतं. त्यांनी सगळी तयारी केली होती घरीच, कारण की हुरडा खाऊन झाल्यानंतर जेवण पण होतं, त्यामुळे स्वयंपाक अर्धा वगैरे त्यांनी इथंच करून घेतला होता. भात आणि भाकऱ्या, आणि आजी आणि मम्मी मटण खात नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी वेगळा स्वयंपाक करून घेतला होता. आणि ही माझी बहीण दारात स्वागतासाठी आमच्या आली आहे बाहेर. आणि ते एक जोक झाला म्हणून ती हसत हसत मध्ये गेली. आम्ही सगळेजण गेल्या गेल्या मग तिला छोटंसं बाळ आहे 1.5 वर्षाचा, आम्ही त्याला भेटण्यासाठी गेलो. तो झोपला होता, आंघोळ वगैरे घालून त्यांनी त्याला झोपवलं होतं. तर तो आम्ही गेल्यानंतर उठला आणि तो इतकं गोंधळून गेला. आम्ही सगळे गेलो त्याला भेटायला म्हणून.
वर आहे का काय?
टायसन वर आहे का?
वर आहे का?
गच्चीवर थोडं. इधर सो.
रस्ता येत, रस्ता येत. मामा, मामा प्यारा तुला. मामा ई नाही, मामाचा लाडका आहे ते. वर आहे, वर, वर आहे, वर आहे. मामाचा लाडका येत नाही. माझा गोट्या, चल.
हा, फुलं झाडाचे येतात ना त्यांच्या.
ती रस्ता ती खात नाही, दूध चपातीच
कसं बी तर काय खाते
पटकन जी खाते ती चालते.
तर घरी सगळी त्यांनी तयारी वगैरे करून ठेवली होती. अर्धा स्वयंपाक तर घरातच करून घेतला होता, फक्त भाजी तेवढी मटणाची करण्यासाठी शेतामध्ये करायची होती, कारण की सगळ्यांना चुलीवरचं मटण खायचं होतं, तर त्याच्यामुळे ती तेवढी ठेवली होती. आणि आम्ही शेतात आलो. छान इथे सतरंजी चटया वगैरे अंथरल्या बसण्यासाठी आणि तिकडे भाजी करण्याची तयारी चालू झाली. चुली
काय दगड
हे गरम झाल्यावर
बघा.
आठवण राहते.
दगड घ्यायचं का तुला?
मम्मी माझा ब्लॉक करते कधी.
इकडे झालं हे उंच. बघा बघा नीट.
काय पातील
नाही आलं नाही की चांगलं बसले भाऊ. पंचायत पुढे आणली.
बसलं नाही पाटील.
बसले तुलाच वाकडी केली. बसले हालत नाही काय.
आत्याच्या हातची मटन रेसिपी.
अस्सल गावरान मटन.
मटन.
तर पप्पा आणि मामा जाऊन वरच्या शेतातून, आम्हीही खालच्या शेतामध्ये, त्यांना दोन शेत आहेत, वरचं एक शेत आणि खालचं एक शेत. आम्ही खालच्या शेतामध्ये बसलो होतो आणि इथे वरच्या शेतामध्ये ज्वारी वगैरे लावलेला आहे ढाळा. तर पप्पा आणि मामा ते आणण्यासाठी गेले ते आणि ते घेऊन आले. तिकडे हुरडा वगैरे भाजायची तयारीच आणि आणखी ढाळा परत घेऊन आले ते जाऊन आणि हुरडा वगैरे भाजायची तिकडे तयारी चालू होती. तोपर्यंत इकडे भाजी बनवायची आमची तयारी चालू होती. तर आत्यानी छान अशी चूल मांडून घेतली, काकांनी मदत केली चूल मांडण्यासाठी आत्यांना. आणि छान असा इथं गोड गोड ढाळा मी खात बसले होते. आणि आत्यांची तिकडे चुलीवर, म्हणजे त्या माझ्या बहिणीच्या सासूबाई आहेत आणि त्यांची तिकडे भाजी बनवायची तयारी चालू होती. तर त्यांनी पूर्ण मटणाला मॅरिनेट वगैरे करून घेतलं. आपली आले लसणाची पेस्ट वगैरे, धने जिरे पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर वगैरे लावून त्यांनी मॅरिनेट छान असं करून घेतलं आणि त्या भाजी बनवत होत्या. आणि मी मस्त असं बसून ढाळा खात होते. आणि सगळ्या सीताफळाची झाडं आहेत, तर आता सीताफळाचा सीझन नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचे पानं वगैरे पूर्ण गळून गेलेले आहेत.
आणि त्याचा पाला खाली पडलेला आहे. पण ज्यावेळेस सीताफळाचा सीझन चालू होत असतो त्यावेळेस ती झाडं पूर्ण हिरवी हिरवी गार अशी होती. आता त्यांच्या पानांना गळती लागलेली आहे. आणि इथे सगळं साहित्य वगैरे आणून ठेवलेलं होतं आम्ही. आणि आता ते मटण शिजायला घालतायत आत्या. तोपर्यंत आम्ही ढाळा हुरडा वगैरे खाणार आहोत आणि मग नंतर भाजी वगैरे बनवून झाली की मग आम्ही नंतर जेवण करणार आहोत. आणि इकडे काका आणि मामा मिळून ते हुरडा भाजण्यासाठीची तयारी करतायत. गावरान गाईच्या शेणाच्या गौऱ्या वगैरे आणलेल्या आहेत तिथे त्यांनी. आणि ती त्यांनी इथं चूल पेटवत आहेत हुरड्याची कणसं भाजण्यासाठी. आणि इथं बच्चे कंपनीची छान अशी मज्जा चालू आहे.
ए तिथली वाटी आण हे पूजा, वाटी आण थोडी.
सगळं घे ना.
वाटी वाटी बारकी छोटी एक वाटी दे. जरा गरम पाय, थंड होऊ देऊ नको राजा, थंड होऊ देऊ नको म्हणलं, पडाना गेलंय.
नाही, ते काढून बराच वेळ झालेला.
हां, त्यामुळे ते पडलं नाही.
ये ना पिल्ला, माझं ये ना पिल्लू माझं.
हो गंमत खाली ये.
येतच नाही जवळ.
ये ये.
ये ग माऊ.
मावशी, ते फोटोचं कुठं असतंय?
दोन्ही पण काढले होते, तुम्ही एक ठेवलं. नाही का रे हँडग्लोव्ह? पोत्यामध्येच होते की इथं.
पोत्यामध्ये.
काय पोत?
पिल्लू खा ना.
तरी पडायला पाहिजे. हा? असं पडायला पाहिजे, असं नाही.
वायफाय कशाला चालू केलं?
अगं घालून टाकायचं होतं तुला.
ए पिल्लांनो,
मी तुला बैल दाखवू का?
हे सगळ्या आंब्याच्या बागा आहेत, आंब्याची झाडं. छान असा आंब्याला मोहर आलेला आहे. आतमध्ये जाते मी आता, तुम्हाला दाखवते. छोटे छोटे आंबे पण आलेले त्या झाडांना, मस्त असे.
ही पूर्ण आंब्याची बाग आहे त्यांच्या शेतातली. तिथे सगळे बसलेत हुरडा वगैरे खात. आम्ही इकडे वरच्या शेतात आलोत मुलांना घेऊन शेत बघण्यासाठी. करायचं
मामाला बोलू.
ओंकारच आलाय की.
मामा.
पेरू नसते आता तिकडे.
वाव.
काय पडते पूर्ण.
आता थोड्या वेळानं 4-5 वाजता जरा बरं वाटतं.
तर आम्ही छान असा हुरडा वगैरे खाल्ला आणि हुरडा खाल्ल्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं सगळ्यांनी मिळून बसून. आणि मग आमची ही जायची तयारी चालू झाली. संध्याकाळचे 4:30-5 वाजले होते. तर आम्ही सगळ्या सामानाची आवरावर वगैरे केली आणि सामान सगळं इथे आणून ठेवलं. आता एक एक जण जसं जमेल तसं सामान उचलत होते, पिशव्या वगैरे उचलत होते आणि गाडीमध्ये ठेवण्यासाठी घेऊन जात होते. तर ही सगळी लिंबाची बाग आहे. आम्ही जिथे बसलो होतो ठिकाणी तिथे सीताफळाची बाग होती, चिक्कू आणि हे चिक्कूची, लिंबाची वगैरे सगळ्या बागा लावलेल्या होत्या शेतामध्ये. आम्ही त्या शेतात होतो आणि तिकडे दुसरं एक शेत आहे, तिकडे गहू, ज्वारी, ढाळा, तुरी वगैरे त्यांनी लावल्या होत्या. तर आम्हाला तिकडच्या शेतामध्ये ते बघण्यासाठी जायचं होतं. तर इथलं सगळं सामान वगैरे आवरून हे आम्ही गाडीत ठेवण्यासाठी निघालो आणि जे सांडण्यासारखं होतं ते आम्ही आमच्या सोबत घेतलं होतं, मी, मम्मी आणि आत्या. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप शेतात खरंच मज्जा आली. हुरडा वगैरे खाण्यात दिवस कसा गेला ते आम्हाला आणि फिरण्यात दिवस कसा गेला ते आम्हाला कळलंच नाही. तर भेटूया लवकरच आणखी छान अशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.